जय हिंद दोस्तों.
हॅलो मित्रांनो, आजपासून आम्ही व्लॉग चालू केलेला आहे. तसं मग काय बोलू शकता तुम्ही?
काय नाही, सध्या पहिला सुरुवात आम्ही देवलापासून करतोय, म्हणजे पहिलीच ब्लॉग आहे तर आम्ही देवलापासून सुरुवात करतोय.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
घंटाचा आवाज येत असेल तुम्हाला. शिव मंदिरमध्ये आलोय आम्ही, तर देवांचा आशीर्वाद घेऊन आम्ही चालू करतो
आशीर्वाद घेऊन आम्ही बर्थडेची पार्टी करायला चाललेलो आहोत.
आणि आशीर्वाद घेऊन नंतरला मग चिकन लेग.
हरामी हो बेटा.
हे आमच्या इकडचा शिव मंदिर. देव अजून पावला नाही आम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला अजून मी एक जोक दाखवतो बघा. ही मांजर आहे, ही मांजर आहे बघा, तोंड बघा. म्यावकर केला गेला. मोहित आलाय, कष्टकरी आमचा.
कष्टकरी कष्टकरी मोहित मुकादम.
आज यश भाईचा बर्थडे आहे, तर मोहित मुकदम जाम त्रास घेत.
आणि बाहेरचे गाव सोडा, आमच्याच गावात हेल्मेट घालून फिरतय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे एड्या लोकांना तू भारी सीख देत, गावन पण हेल्मेट घालून फिरायचा माहितीये का, पद्धतशीर.
हा, म्हणजे तू एकदम
हा,
जीन्स बीन्स घालून काय चाललंय?
फार्म हाऊस जावाची तयारी ना, स्टार्टिंगला देवलन आयलंड.
मित्राचा बर्थडे माझे,
वा वा वा, पहीला व्लॉग आहे देवलापासून स्टार्ट.
पहीला व्लॉग आहे.
शिव देवांचा देव महादेव.
ए अजून एक जोक, अजून एक जोक, अजून एक जोक आहे, मी सांगतो. ते कॅमेरा माझ्या हातात घेतो. फिर रे पाठी फिर. नारुतो गोरा होता, काला कसा झाला? अजून एक आहे. हे अजून एक.
हा, यो बरोबर नारुतो आहे.
यो चालेल. हे बाय तोंड दाखव, तोंड दाखव. यो नारुतो वाटते, पण हे बघा ब्लॅक नारुतो.
यो नारुतो
अरे सीन कसं झालंय माहितीये का? म्हणजे ते
इंडियामध्ये येवाचे पहिला ना मी असा होतो.
<laughs> मग आता
माया आता सध्या 2-3 दिवस झाला खूप ऊन चालू आहे, मग मी असा होतो, असं झालं, केसा करली कला झाली बोरिंगच्या पाण्याशी, विषय तोच आहे.
हो असं असं झालं. आता काय,
A few moments later.
आम्ही चाललोय यशचे बर्थडे ला फार्म हाऊसला.
यश आणि अज्ञान.
मी भारी दिसतो ना रे असं वाटतंय मला.
तू हिरो आहे, चिकना आहे, तू नारुतो आहे आमचा.
थांब जरा गायब झालो बघ.
आमची यश बाईचा बर्थडे आज. Happy birthday hero. हा हिरो दाखव जरा, लुक दाखव. हा यज्ञेश दादा, यज्ञेश हाय कर ब्लॉग.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आमच्या मित्राचा वाढदिवस आहे.
तर आम्ही आता कुठे चाललोय? बाईच्या साठी आम्ही फार्म हाऊस घेतलंय. तर तुम्ही काय बोला.
तुमचा ब्लॉग ग्रो होईल आमच्या अशी ईश्वर चरणी प्रार्थना आहे ना. तुम्हाला काही अडचण बिडचण झाली तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
तर यश उसाचा रस घेतोय आमच्यासाठी. डिस्कस चालू आहे काहीतरी दोघांचा. तर आम्ही उसाचा रस पित होतो, पण याला बघा ना,
हर्षलकडे बा, हर्षलला पाठवलं मी. पवन केनीचा भाऊस,
कोणतरी फेमस क्रिकेटर सारखा दिसतो,
डिक्टो. हा यो पण क्रिकेटर आहे.
टेनिस क्रिकेटर
पण हा जरा काही सस्ता क्रिकेटर आहे. पण याचं नाव ओळखा काय असेल?
मोहित मुकादम.
या वय!
ए मोहित आहे यो.
नमस्कार साहेब.
कासर वडवलीच.
छक्क्यांवर छक्के मारतो का आणि छक्क्यांना बी मारतो.
<laughs>
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा।
हे दोघं बडीच आहे का? एक एक लैलाचे दोन मजनू.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
फुकट बघा कसे पितायत. यो पण फुकट पिताय यो.
काय रे, मी पैसे दिले तो काय ना काय खोटा बोलतो.
हा, या आम्ही पैसे दिले का यज्ञेश, बरोबर ना?
खाओ माँ कसम।
पैसा इझी ना भाई.
ए बर्थडे बॉय असा करशील आता? हिरो दिसतोय म्हणजे काय पण का? तुम्ही पण पार्टी पण बघा ना, चॉकलेट बॉय उभा आहे.
पवन केने.
पवन केनीचा भाऊ. मी ना मोहित चाललोय बिर्याणी घ्यायला ना, यज्ञेश ना हे सगळे चाललेत येवरीलला. तुम्ही निघा पुढं, आम्ही हा भाई, once again happy birthday bye, happy birthday, happy birthday. चला मस्करी जाम झाली. हे चले लवकर, ऊन लागतंय, नाही तर नारुतो बनल मी पण समय सारखा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
त्याने जर हे क्लिप बघितली तर जाम शिव्या देईल मला. आम्ही बिर्याणी घेतले, आता आम्ही निघतोय फार्म हाऊससाठी. तुम्हाला रस्त्यामध्ये व्ह्यू दाखवतो. उपवन लेक पण येणार आहे रस्त्यामध्ये, येऊर हिल पण येणार आहे. आमचे रायडर बघा, कंटेनरवाला येतोय तरी टाकतायत. चल.
आता तुम्हाला येऊर हिलचे व्ह्यूज दाखवतो. तो मंथन मंथन चाललंय ना तो? हा हा. यो म्हणजे उन्हाने तापलाय, बाकी यो गोराच आहे, करपलाय म्हणजे पूर्ण बुर्जी झाले त्याची. <laughs> नारुतो बुर्जी झालाय ना, बुर्जी झालंय ना, अंड्याची बुर्जी झाले.
करपले.
हा ना. आता काय
ए सफेद अंडा खाला जायला.
बात तो सही है।
नारुतो दिसतोय का? भारताचा ऊन पूर्ण बोलता जमत नाही मला. समयचे मामाची तर चाललंय.
ये पुढं आम्ही.
हे हे भेटले बघा आम्हाला. हे काय घेतय का लव्या? लव्या योच माझा खरं मित्र. तू उपवनच्या रस्त्याला भेटलेला रे आम्हाला. सगळे आलेत, ट्राफिक झाले यांचे मुलं. हे नारुतो आलाय ना इथं, सगळे बघतायत त्याला, म्हणून ट्राफिक झालंय, नाही तर अजून नव्हती ट्राफिक. ए आमचे नारुतोला काय करू नका तुम्ही, ओनली वन पीस.
लस्सी करायला पितो माहितीये का? ये उन्हान गोरा होतो.
मी तेच बोलणार होतो.
मनाच्या भावना गेले त्याच्याजवळ. पण काय चमकतोय ना भाई.
Wow, very dangerous.
काय नाही घे जरा इफेक्ट लावू.
काय नाही रे, मनाशी जाम भारी आहे आपला माणूस.
लोका बोलतात मनांची गोरा पाहिजे.
हा मन.
कलर काय उन्हाने काला केलाय, बाकी विषय काही नाही.
आता आमचा ऐका कृपया. हम अभी स्विमिंग पूल में नहा रहे जा रहे हैं.
हिंदी मध्ये काहीतरी बोल, तिकडे चाललोय आम्ही.
आम्ही आता आम्ही इधर नहाना जा रहे हैं.
नारे.
यही नहीं, अभी और सुनिए।
नारे जा रे. जरा नीट.
नाही नाही, हिंदी हिंदी नीट एकदम चांगलं
एकदा एकदा चांगली हिंदी, शुद्ध हिंदी बोल ना.
बोल ना. फक्त आवडा बोल की हम म्हणजे आम्ही फार्म हाऊस वर चाललो, फक्त आवडाच बोल.
हम अभी उधर फार्म हाउस पे जा रहे हैं. अभी जाके अभी खाना खाएंगे, नहाएंगे, नहाएंगे.
उधर जाके क्या करेंगे?
बेटा, तुमसे ना हो पाएगा।
<laughs> नाही, हे असे माणसं.
अरे भारी वाटतंय, बॅकग्राऊंडला भारी वाटतंय या.
हा, हे बॅकग्राऊंडला घ्यायचं का? ते लोक ते ब्लॅक ते लावतात पडदे, आपण हे लावू. हे बोल ना, काहीतरी बोल अजून.
अभी मेरा मन बहुत कर रहा है नहा के. अभी धूप देखो कितना है, वो हिल पे आ गए हम.
आपण आलेव काय, आलेव काय आपण त्या सांग हिंदी.
<laughs>
रहने दे भाई तू.
हे चले पुढे चल. आता आमची एवढीच गाडी होती. हर्षू दादा नाही आमच्यासोबत.
त्याचे जरा घरी प्रॉब्लेम झाला.
हा, घरी जरा प्रॉब्लेम झाले त्याचे. मिस you Harshu दादा. म्हणजे त्याचं नाव हर्ष आहे. आम्ही पोचलेलो आहे फार्म हाऊसला.
ना लागले.
आता पोरं येतील अजून. तुम्हाला फार्म हाऊस दाखवतो. एवढे पोरं जमले दादा. हे मंथन, हिंदीत काहीतरी बोल.
हम अभी पहुंच गए इधर.
अरे शिकायची कॉल किती लावून
मंथन, गॉड ब्लेस यू म्हणजे काय?
आज हम इधर तैरने वाले हैं, स्विमिंग पूल
मला माहिती.
आपणच सगळे
करने वाले हैं. अभी नाश्ता वाश्ता बहुत मंगाया हमने, अभी खाएंगे, बहुत एंजॉय करेंगे.
कोण हा
आ जाओ आप भी पार्टी में हमारे इधर.
काय बसले.
यो फार्म हाऊस आहे, तुम्हाला 2 मिनिटानंतर दाखवतो आतमधला व्ह्यू. बघा मला काम लावलंय त्यांनी.
भेंडी त्याला काम द्यावं लागेल, भेंडी जास्त करते का? मारू का तुला?
नाही नाही दादा.
तूच ब्लॉगिंग करते का?
फणस पिकला.
हे बघ ब्लॉगिंग.
अरे अय फणस पिकले पण अजून
हा बोल ना भाई.
यो दुसरा फार्म हाऊस आहे, तो पण आहे, पण तिकडे तर आता पब्लिक आहे, ते निघतंय आता थोड्या टायमानी.
आंबे पण लागले नाही.
त्यापर्यंत इथं ॲडजस्ट करावं लागणार आहे आम्हाला. मित्रांनो आता आम्ही चाललोय फार्म हाऊसवर. सगळ्यांनी चड्ड्या घातल्यात, बाकीची पब्लिक येतात पाठून, पण आम्ही पुढे चाललोय कारण आम्हाला जाम गरम होतंय, म्हणून स्विमिंग पूलला चाललोय.
आमच्या मुलांच्या जीवाला तलमललेलं झालंय.
हा ना. ए नारुतो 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 नारुतोने टोपी घातलंय.
आजकाल कसं होतं हो.
<laughs>
नाही रे, नारुतो नाही तर पवन केनेचा भाऊ आहे तो छोटा.
यो पवन केने वाटतं जाम क्रिकेट खेळतोय.
हा
पुन्हा जास्त करतोय, सगळं जास्त चालू आहे.
तर बघू शकता तुम्ही काय व्ह्यू आहे. Wow, just looking like a wow
wow. हा का कोलबी बेलबी नाही, चिंबोऱ्या नाही, वाव फक्त
wow. तो बघा पवन केनीचा कॉपी.
Copy paste.
<laughs> त्याला राग येतोय पण का असं माहिती नाही.
आता तुम्हाला सांगू, त्याने त्या पवन केनेसारखी हाफ पॅन्ट पण घातले.
दोन्ही क्रिकेटर आहेत. तुम्ही बघू शकता काय व्ह्यू आहे.
हे मी हाय घे तुला.
तुम्हाला 2-3 क्लिप मी दाखवतो इकडचे.
मला दाखवणार.
नारुतो तुम्हाला कसं वाटतंय इंडियामध्ये?
इंडियामध्ये आलो बघा, मी टोपी आत्ता घेतली, मला ही टोपी भेटली बाहेर देशांची, आत्ता भेटली ठाण्यात.
नारुतो बघा मराठी बोलायला लागला, आगरी बोलायला लागला.
आता कसं झालंय माहिती का, ऊन जाम झालंय ना, तर मी काला झालो. हा वाव बघा, याच्यावर पण गोरी गोरी माणसं आमच्या गावाकडची.
दुबई मध्ये
हा तुम्ही व्ह्यू बघू शकता.
तुम्ही व्ह्यू बघू शकता आणि व्ह्यू मध्ये ह्यो काला टिक्का पण बघू शकता.
नाही डायरेक्ट घुसणार असं उडी मारायची.
<laughs>
व्ह्यूला लागलेला काला टिकला. मजा ही मजा.
जरा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, त्याच्यानंतर मी पण जातो पाण्यामध्ये.
फार्म हाऊस येऊर हिल्स मध्ये आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता, DM करू शकता आम्हाला डायरेक्ट.
जर तुम्हाला पाहिजे असेल
तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर तिथे आम्ही देऊ. भावेश तांडेल यांचा फार्म हाऊस आहे हा.
नारुतो नारुतो कमी आहे.
How are you? I am under the water. Please help me.
तुम्हाला इंडियामध्ये कसं वाटतंय?
इंडियामध्ये सगळा भारी आहे.
ए, त्याला विचार ना, तुमच्या इथे जास्त ऊन आहे का?
हा, अरे ऊन असतं तर एवढा आता जाऊ द्या.
आमच्याकडे ऊन असतं तर मी असं झालो असतो पहिलाच.
हा.
ना आता जे नारोटो म्हणजे माझ्या गावाकडची जी माणसं आहेत, ती पण माझ्यासारखीच असते. पण आता कसं इंडियामध्ये ना जास्त ऊन झालंय, यो जो ओझोन वायूचा थर आहे ना तो फाटला असं मला वाटतंय, भारताच्या वरचा फाटलाय म्हणून डायरेक्ट ऊन पडतंय.
मग तुम्ही शिवून द्या ना आम्हाला.
नाही ना, तो बघा आमचे नारुटोवाल्यांचेच मुलं तो फाटलाय मेन गोष्ट.
असं आहे.
आणि तुम्ही कन्फ्यूज झाले असतील का हा ब्लॉग नक्की ओनर कोण आहे ब्लॉगचा, तर ओनर ब्लॉगचा ना हा.
मारू दे ना,
वाव. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे यांची फ्रंट जंप होती. आता काय त्याला जास्त घेवायलाच लागेल कारण की त्याचाच फोन आहे ना, मग त्याला घेवायलाच लागेल.
मजा इथं आहे, पण मजा इथं आहे.
आता काय त्यांनी काय पण करो तरी पण आम्हाला त्याला घेवायचाच आहे, कारण की कसं ब्लॉग त्याचा आहे ना, मग त्यांनी काय पण करो ते घेवायलाच लागेल आम्हाला.
ब्लॉगर
बघू शकता बॅक जम्प जरा अजून नाही तर पूलच्या बाहेरच गेला असता तो. या लांब्या लांब्या
तर मित्रांनो आता आमचा जरा पवना थांबलाय, कारण आता भूक लागली जाम जोरात. यो तो दमत नाही, जाम स्टॅमिना याच्यामध्ये.
अभी हम खाना खाने जा रहा हूँ.
<laughs> खाना खाने जा रहा हूं. तर बिर्याणी आणले, स्पॉन्सर बाय बर्थडे बॉय. इथं दाखव, इथं ये रे, तोंड दाखव. Birthday boy sponsor.
हा
अरे दुर्गेश, व्लॉग बाद में निकलना, मेरे वीडियो का ना निकलना, फोटो निकल पहला मेरा.
हा हे बघा, तू सगळे ग्रुप म्हणजे सगळे ग्रुप मध्ये एक असा व्यक्ती असतो का फोटो, त्याला फोटो पाहिला पाहिजे.
स्पीड स्पीड.
मेरे को लेना देना नहीं इधर, मेरे को सिर्फ फोटो चाहिए.
<laughs>
Please can you catch एक मैं फोटो,
काय बोलला, काय बोलला, परत परत.
can you catch my photo?
हा बस, चला थोड्या टायमानंतर भेटू. मला पण भूक लागले, नारुतो सारखा मी पण जेवतो आता जरा. बर्थडे बॉय मी पण, मला दे जरा.
ये माझे बाबू.
बघा असे म्हटलं पाहिलं. आता आपला नारुतो उर्फ समय घरी चाललाय,
चला बाय बाय. मला जरा
कारण त्याला जरा काम आहे
टोकीवाला काम आलंय.
कामाधंदा करायचा म्हणून चाललो ना.
आयुष्यामध्ये, जाम पुढे जायचंय.
फोन पण स्विच ऑफ झालाय. मग
माझे फोनला पण चार्जिंग जाम कमी आहे रे.
शेठ लोकांचा फोन येतोय, आपला उस्ताद पण आयाच आहे.
हाय बाय बाय कर दे,
मग चिकन जरा मॅरिनेशन करायचा टाइम नाही भेटणार. मग चला बाय बाय.
Bye bye.
चले चला रे.
ए बाय करा, ए बाय करा त्याला.
तर म्हणजे आमचा पूर्ण पार्टी झालेला आहे आता.
हमारे अभी बहुत हमने इधर इतना एंजॉय किया ना, अभी क्या बोलो, अलग लेवल का एंजॉय किया.
एन्जॉय तर आम्ही कुठं पण गेलो तर एन्जॉय करतोच, पण सीन असं आहे का आता म्हणजे समय दादा पण गेलाय, तो आपला नारुतो गेलाय, तर आम्ही पण अर्धा एक तासामध्ये निघू. बॉडी बिल्डर बघायचं आहे तुम्हाला तर बघू शकता.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
मेरे पे देख सकते हो कितनी बॉडी अच्छी है. अभी क्या करूं?
ये जो फर्क करते हो तुम काले गोरों में.
भाई अंदर बाहर से काला हो, अंदर से दिल वाला हूँ. देखो दिल वाले हम क्या बोलेंगे इसको, कुछ भी बोलता है हम ऐसे.
जरा अजून मी कॅमेरा खालती घेतला ना मग वाट लागाल, जाऊ द्या. चला काय आता भेटूया, जेव्हा निघत असतील तेव्हा तुम्हाला दाखवतो काय सीन आहे.
कंटिन्यू आमचा ब्लॉग चालू राहील.
हा ब्लॉग तर चालूच असणार आहे. जरा बॅटरी पण कमी आहे, 20% आले.
लाईक केला तर बरा वाटेल, बघितलं तरी बरा वाटेल, व्ह्यू गेले तरी चालतील, लाईक नाही केलं तरी चालेल.
हा नाही याची हिंदी कशी आहे, नाही नाही याची हिंदी कशी आहे ते पण सांगा का अजून तुम्हाला पाहिजे का असे.
नमुने.
चला भेटूया. आता आमचा पूर्ण पॅकिंग झालेला आहे. ए बाय करा, बाय गाय बाय मित्रांनो, आम्ही घरी चाललेलो. पण ते तुम्हाला बोललेलो आमच्यासोबत रोज काय ना काय जोक होते. गाडीचा पेट्रोल संपला रस्त्यामध्ये, ऍक्टिव्हाने साथ दिली बर,
आज गाडीचा पेट्रोल संपला रे.
उपवन पासून इथं वर बिना पेट्रोलचे आहे.
झटका मारत मारत आलोय.
देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता।
बघा 500चा टाकतोय तो,
510चा. बघा याची सनरेल आमची पेट्रोल खपलाय.
510चा टाकतोय.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
दाखव ना.
vlog मित्रांनो, मी vlog एंड केलेला, पण आमचे यश बाईचा बर्थडे म्हणजे केक नव्हता कापलेला आम्ही, तर आता आणलंय केक. किती वाजता, किती वाजले बघ, मोबाईल दाखव ना.
12-2.
12:02 झालेले आहेत.
बघा बर्थडे व्हायचा बर्थडे लोक पार्ट्या खातात पण बर्थडेचा केक आणायला विसरतात.
बर्थडे काल होता पण काय नाही. यो बघा आमचा नारुतो झोपलाय बघा कसा.
कामधंदा करून आता आम्हाला टाइम भेटलाय, तर खाली घे ना. तेव्हा आम्ही आता आलो केक कापायला दादाचा.
तू कोण आहे माहिती आहे का? समय नाही ना, चेंज केला.
नारोटाचा टी शर्ट काढला.
तर बघू शकता एवढे जण आहेत, अजून 2-3 जण कमी आहेत.
पार्टीला जेवढी होती
नाही, 10 जण कमी आहेत.
हा ते जाऊ दे, जरा टाइम झालाय.
आले ते आले.
चला बाय गाईस, भेटूया नेक्स्ट vlogला.
लेकिन एक सेकंड.
खत्म, बाय बाय, टाटा.